कोणत्याही मतदाराचं मत वगळणं अशक्य असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं सप्रमाण फेटाळले, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे आरोप. घटनात्मक संस्थांवर वारंवार प्रहार करून मतदारांचा अपमान करत देशात अराजक पसरवण्याचा राहुल गांधी यांचा प्रयत्न, भाजपा नेते अनुराग ठाकूर यांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नेपाळच्या हंगामी पंतप्रधान सुशीला कार्की यांच्यात दूरध्वनीवरून संवाद. नेपाळमध्ये शांतता आणि स्थैर्य पुन्हा प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना दर्शवला दृढ पाठिंबा. कुशल मनुष्यबळाची दरी भरून काढण्यासाठी उद्योगांना निधीसह सर्व सहकार्य केलं जाईल, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची ग्वाही. हायड्रोजन इंधनात भारताची लक्षणीय प्रगती, लवकरच हायड्रोजनवर चालणारी रेल्वे विकसित करण्यासाठी भारत सक्षम होणार, नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आशा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मविआ सर्वत्र एकत्र लढवणार नाही, स्थानिक समीकरणांनुसार निर्णय घेतले जातील, शरद पवार यांची माहिती. संयुक्त राष्ट्रात दहशतवादी संघटना म्हणून नोंदल्या गेलेल्या संघटनांना दहशतवादी कारवायांसाठी अफगाणिस्तानचा वापर करण्यापासून प्रतिबंध करण्याची भारतानं व्यक्त केली गरज. आणि टोकियो जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेच्या भालाफेकच्या अंतिम फेरीत नीरज चोप्रासमोर विजेतेपद कायम राखण्याचं आव्हान. नमस्कार.